तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आत्ता आम्ही जाणार आहोत लालबागला. लालबागला आपल्याला देवदर्शनासाठी जायचं आहे गणपतीच्या. घरातले गणपती काल गेलेत आणि आता आम्ही चाललोय. आता इकडं ड्रायव्हिंग सीटवर मस्तपैकी संदीप भाऊ आहेत, मागं आप्पा आहे आणि हे मध्ये ती कीर्तिकुमार आणि इकडं आपल्या मागं आहेत ते मस्तपैकी केतन आहेत. आणि आपल्याला जायचं आहे
वरती गळात पडायचं.
लालबागचं दर्शन घेण्यासाठी. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आम्ही लालबागचं दर्शन घ्यायला चाललोय. तर लालबागचं दर्शन होतंय का नाही होतंय माहित नाही, मराठा आंदोलन असल्यामुळे तिथं गर्दी खूप आहे असं कळालं, पण चाललोय आम्ही. बाप्पाची इच्छा असेल तर आमचं दर्शन शंभर टक्के होईल. आता बघू आपल्याला काय काय होतं काय नाही ते. चाललोय आपण, तर स्टे ट्यून. नवीन नवीन अपडेट तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमध्ये देत राहीन. आणि आत्ता आम्ही कराडात आलोय. कराडात तेल वगैरे टाकलं मगाशी, थांबलो इथं थोडा वेळ. ट्रॅफिक भरपूर आहे रस्त्यावर, पण चाललोय आम्ही आमच्या दिशेनं लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. बघू आता आपल्याला किती वेळ लागतो काय लागतोय. वाजलेत सर्वसाधारण साडेआठ, तर आम्हाला जायला कदाचित वाजतील एक अडीच ते तीन. मध्ये आता कुठेतरी जेवायला थांबेन आणि मग त्यानंतर आमचा प्रवास पुढं Mumbai च्या दिशेनं होईल. आम्ही जाताना कनी आता इथं हॉटेल सद्गुरू शुद्ध शाकाहारी इथं थांबलोय. मस्त आता शाकाहारी जेवणाचा आस्वाद घेणार आहे. सगळीच थांबलोय आम्ही आता इथं. तर बघूया आपल्याला जेवण कसं मिळतंय काय मिळतंय. यांचा एक फुल व्हिडिओ मी बनवणार आहे. तर आपल्याला मस्तपैकी दही ठेचा, पिठलं भाकरी वगैरे जे आयटम असतात ना, अगदी फेमस आहे हॉटेल सद्गुरू. तिथं आपल्याला जायचं आहे, जाऊन आपल्याला जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. तर बघू जेवण कसं आहे काय आहे. अशा पद्धतीनं आमची कनी ताटं लावल्यात. ही अशी मस्त आम्हाला कोथिंबीर वडी दिल्यात हॉटेल सद्गुरूमध्ये.
आणि अशा पद्धतीनं आमची थाळी आलेली आहे. त्यामध्ये आम्ही हे काय चपाती, भाकरी,
चपाती, हा खालची भाकरी आणि भरला वांगी, मेथी पिठला, दही, ठेचा, शेंगदाणा चटणी.
भरलं वांग, मेथी बटन, ओके, मस्त ठेचा आहे, दही आहे, शेंगदाणे चटणी आहे.
हो.
अशा पद्धतीनं आम्ही जेवायला बसलोय. असं मस्त जेवण महाराष्ट्रीयन पद्धतीनं आपल्याला मिळालेलं आहे. इथं मस्त वांग आहे भरलेलं, ही अशी चटणी आहे खोबऱ्या आपली शेंगदाण्याची, हा ठेचा, हे दही, हे मस्तपैकी पिठलं आणि ही भाकरी. आता ह्याच्यावर आपण यथेच्छ ताव मारायचा आहे. सगळ्यांनी ते घातलेलं आहे. केतन भाऊ इथं आहे, संदीप भाऊ आहे, कीर्ती निवांत खावा. आज तुम्ही खीर चुकवून मस्त भाकरी आणि मस्त भरलेलं वांग्याचा आस्वाद घेताय. लक्षात आलं का आप्पा?
आप्पा का हावरा आहे?
ओके, याचं सगळीजण आम्ही जेवणाचा आस्वाद घेतोय छानपैकी. आता जेवण कसं आहे हे चाखून तुम्हाला सांगतो. एक्सप्रेस वेला लागलोय मी आता. रात्रीचे वाजले दीड, दीड वाजता आम्ही एक्सप्रेस वेला लागलोय. एक्सप्रेस वे वरनं आता आपल्याला जायचं डायरेक्ट Mumbai ला. यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग ज्याला एक्सप्रेस वे म्हणतात त्या मार्गे आम्ही चाललोय. आता इथनं Mumbai एकशे अकरा किलोमीटर आहे, इथं बोर्ड दिसतोय. ठाणे एकशे दहा किलोमीटर आहे आणि लोणावळा वीस किलोमीटर राहिले फक्त. गाणी मस्त म्हणत आम्ही चाललोय लालबागच्या दिशेने. जाऊन लालबागच्या दर्शन घ्यायचं आणि परत यायचं. हा सगळा प्रवास मी तुम्हाला दाखवणार आहे, तर स्टे ट्यून. आणि शार्प तीन वाजता आमची Mumbai मध्ये एंट्री झालेली आहे. Mumbai मध्ये आम्ही पोचलोय. आता इथनं आम्हाला एक साधारणतः अजून एक अर्धा तास लागेल लालबागला पोचण्यासाठी. इथनं आता आम्ही एक अर्धा तासात लालबागच्या दिशेने जात आहोत. Mumbai त प्रवेश करताच पावसाची सुरुवात, रिमझिम पावसाची सुरुवात झालेली आहे. भरपूर असा पाऊस आहे Mumbai मध्ये आता ह्या पिरियडमध्ये.
तर आम्ही आता लालबागमध्ये पोहोचलोय. लालबागमध्ये आपण पोहोचलोय आता. ही वर दिसते ती सगळी दर्शन लाईन आहे, चरण दर्शन लाईन आहे. त्यासाठी इथं इथून वरनं जायला लागते आपल्याला. आपण पुढनं जाणार आहे पुढच्या एका गेटमधून. तर अं, दाखवतो तुम्हाला कसं असतंय लालबागच्या दर्शनची मजा. ही लालबागची मेन आणि मुख्य कमान आहे, जिथून लालबागचा राजा विसर्जनसाठी बाहेर काढला जातो. ती ही मुख्य कमान आहे आणि इथूनच बाहेर पडण्याचा पण मार्ग आहे. काही जण दर्शन घेऊन ह्याच मार्गे बाहेर पडतात आणि एक बॅक साईडला एक जागा असते, तिथून पण काही जण दर्शन घेऊन बाहेर पडतात. ती चरण दर्शनची रांग ही वेगळी असते. असा भव्य दिव्य सेट तिथं तिने लावला होता, अप्रतिम आणि उत्कृष्ट होता. आणि हा समोर असा दिसतोय तो लालबागचा राजा, ज्याच्या दर्शनासाठी आम्ही खास कोल्हापूरहून Mumbai ला गेलो होतो. दरवर्षी जात असतो. हा लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन लागलीच आम्ही तिथून चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेतलं.
कोल्हा कोल्हापूर मंत्रालय आहे.
पिलाचा काय सोडा? अहो सकाळ सकाळी पाच वाजता सोडा प्यालायचा तुम्ही. हा चहा प्यायचा असतोय, तुम्ही सोडा प्यालायचा होय? लिंबू सोडा. आता सोडा प्यायचा असं मस्तपैकी. हम्म, घ्या केतनराव, घ्या घ्या. आणि अशा पद्धतीनं आमचं लालबागचं दर्शन झालं आणि आम्ही अटल सेतूवरनं परतीचा मार्ग निवडला आणि आम्ही आता आमच्या आमच्या घरी जाणार आहोत. आणि अशा पद्धतीनं आम्ही लालबागची ट्रिप एन्जॉय केली. बघा तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला. व्हिडिओ आवडला तर ते लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो पण करून टाका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत राहीन. धन्यवाद.